ना काही नवनवीन बनवावे असे वाटते व घरातल्यांची तर फरमाईशसुद्धा नवनवीन खाण्याची असते. तर आज तोच विचार करून आपण बनवतो आहे मसाला डोसा, हॉटेल टाईप मसाला डोसा. नमस्कार मैत्रिणींनो, मी मंजुषा, मंजुषाच किचनमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर वेळ न घालवता लगेच बनवू मसाला डोसा. उंगलिया चाट के रह जाओगे. Let's go. तर मसाला डोसा बनवण्यासाठी घेतलेले आहे 3 वाटी तांदूळ आणि 1 वाटी उडदाची डाळ आणि ही वाटी आहे ते अंदाजानुसार ह्या वाटीने माप घेतलेलं आहे. आणि इथे घेतलेली आहे आपण हरभऱ्याची डाळ आहे छोटी वाटी म्हणजे 3 ते 4 चमचे पोहे खाण्याचे. आणि आता आपल्याला हे तांदूळ आणि डाळ आपण इथे स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे 2-3 पाण्याने छानपैकी. आणि आता 5 ते 6 तास आपल्याला भिजत ठेवायचं आहे, म्हणजे रात्री पण भिजत ठेवलं तरी चालेल आणि सकाळीही बघा किंवा 5-6 तासानंतर आता आपल्याला हे वाटायचे आहे. आता वाटण्यासाठी तयार झालेलं आहे डाळ आणि तांदूळ मिक्सरमध्ये. आणि हे बघा पोहे घेतलेले आहे अर्धी वाटी, म्हणजे छान असे म्हणजे असे आपले पातळ असे छान असे आपला डोसा बनेल आपल्याला हवा आहे त्याप्रमाणे. आता आपण उडदाची डाळ ही जी आहे ती आधी वाटून घेऊ, तसं काही नाही, जर आपण तांदूळ वाटले तरीही चालेल. आणि मिक्सरमध्ये बघा आपण छान बारीक असे वाटून घेतलं, मस्तपैकी छान वाटलं गेलेलं आहे आपलं. आता आपण तांदूळ वाटून घेऊ त्याचप्रमाणे मिक्सरमध्ये, खूप सोपी पद्धत आहे ही. आणि पोहेसुद्धा टाकायचे आहे आपल्याला तांदूळामध्ये आणि ते पण मिक्सरमध्ये छान असं बारीक वाटून घ्यायचे. मिक्सरमध्ये तुम्ही बघू शकता किती ह्याप्रमाणे आपल्याला वाटायचं आहे, जास्त जाड नाही जास्त बारीक नाही, पण हे बघा किती छान असं आपलं बेटर तयार झालेलं आहे. आणि आता झाकून ठेवायचं 5 ते 6 तास. तर आपल्याला बनवायची आहे आता बटाट्याची भाजी. आता कुकरमध्ये आपल्याला बटाटे टाकायचे आहे उकडायला आणि कुकर लावून घ्यायचं आणि 2 शिट्ट्या होऊ बघून घेऊ की बटाटे आपले छान असे झालेले आहेत. हे बघा तुम्ही बघू शकता. आणि हे आहे बटाट्याच्या भाजीला लागणारे साहित्य, कांदा, मिरच्या, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर. आता आवडीनुसार आपल्याला 2-3 पड्या तरी 3-3.5 पड्या तेल टाकायचं आहे आणि त्यात टाकलेलं आहे जिरं मोहरी. जिरं मोहरी छान फुलल्यानंतर टाकायचा आहे कांदा बारीक चिरलेला असा, 2 कांदे आहेत हे. आणि कांद्याला छान असं परतून घ्यायचं. आणि कांदा हे बघा तुम्ही असा रंग बदललेला आहे कांद्याचा. आणि त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे ही हिरवी मिरची जी आपण बारीक केलेली होती आणि अद्रक आणि लसूण हे बारीक केलेलं आहे मिक्सरमध्ये, ते टाकायचं आहे आणि थोडं परतवून घ्यायचं याप्रमाणे. आणि आपण मसाल्यातच आता टाकत आहे मीठ आणि हळद, म्हणजे भाजीला छान रंग येतो मसाला टाकल्यानंतर बटाट्याची भाजी.
मध्ये हळद ही आपण मसाल्यातच टाकलेली आहे आणि ती पण परतवून घ्यायची. आणि हे आहे बटाटे आपण जे उकडलेले होते ते, आणि याला छान आपण असे मॅश करून घेतलेले आहेत बारीक असे. आणि आता आपल्याला त्याला पण परतवायचे आहे, मिक्स करायचे आहे, एकजीव करायचे आहे मसाल्यामध्ये. अर्धा किलो बटाटे होते हे. आता मिक्स करत आहे आपण याला इथे. आणि नंतर ही बघा, तुम्ही बघू शकता किती छान असा रंग येत आहे आपल्या भाजीला. आणि हिवाळ्यामध्ये तर कोथिंबीर खूपच छान अशी टवटवीत अशी मिळते, तर ती आपण टाकलेली आहे. आणि इथे टाकायचा आपल्या आवडीनुसार थोडासा गरम मसाला. आणि वाह, काय किती छान असा सुगंध येत आहे भाजीचा. तर तुम्ही बघू शकता किती छान अशी तयार झालेली आहे आपली डोश्याची भाजी बटाटे. तर आता आपल्याला बनवायचा आहे डोसा. आता हे बघा, आता आपलं हे वाटण आहे जे आपण करून ठेवलेलं होतं ते 6 ते 7 तास आपण याला छान मुरू दिलं. आणि नंतर आता आपल्याला बनवायचा आहे याचा मसाला डोसा. आता मसाला डोसा बनवण्यासाठी हे सारण थोडंसं घट्ट आहे, तर आपल्याला हे पातळ करायचं आहे पाणी टाकून. आणि याला जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही असं बनवायचं आहे. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता थोडं पाणी याच्यात टाकायचं आहे आपल्याला अजून. आणि आपण थोडं पाणी टाकलेलं सुद्धा आहे आता. आणि हे बघा, आता ह्याप्रमाणे आपलं तयार झालेलं आहे. हे ह्याप्रमाणेच पाहिजे. म्हणजे आपण जर हे डोशाचं जे सारण आहे ते व्यवस्थित जर तयार केलं तर डोसा आपला लगेच असा छान असा पातळ बनतो आणि तो चिटकत नाही तव्याला. आणि छान असं आपल्याला चवीनुसार इथे मीठ टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं. आणि नंतर आता आपल्याला तवा गरम करायला ठेवायचा आहे. तवा छान गरम झालेला आहे तेव्हाच टाकायचं हे सारण जे आपण तयार केलेलं आहे बेटर. आणि हे बघा, असं पसरवायचं आहे एकसारखं, असं कुठे पातळ नाही कुठे जाड नाही, ह्याप्रमाणे पसरवून घ्यायचं, एकसारखं असं पसरवून घ्यायचं आहे. आणि आपण ते पसरवलेलं सुद्धा आहे. तवा एक टिप्स आहे की तवा छान तापू द्यायचा, म्हणजे चिटकत नाही आपला डोसा. आणि आता आपण ही जी बटाट्याची भाजी केलेली आहे ती आपल्याला सर्व ठिकाणी अशी लावायची आहे, म्हणजे आपल्याला प्रत्येक चव येईल प्रत्येक घासामध्ये. आणि आपण ती पसरवलेली आहे. आता तुम्ही बघू शकता किती छान आणि सुंदर असा आपला डोसा तयार होत आहे. बघा, कुठेही चिटकलेला नाही आहे आणि किती छान असा पातळ असा रेस्टॉरंट हॉटेल टाईप आपला डोसा तयार झालेला आहे. आणि आता आपण याला करून घेऊ फोल्ड. हे बघा, किती छान सुरेख असा रंगसुद्धा आलेला आहे. आणि आता आपण याला फोल्ड करत आहे.
तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असा आपला डोसा तयार झालेला आहे. खाण्यासाठी तो रेडी आहे आणि त्याच्यासोबत आपल्याला खायची आहे मस्तपैकी स्वादिष्ट जी आपण बनवलेली आहे चटणी ती, आणि मस्तपैकी जेवणाचा आनंद घ्यायचा. आणि खरंच तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा.